संतांनी दिलेला आध्यात्मिक वारसा कोकणात आजही मजबूत आहे. आळंदी येथे माऊलीच्या समाधी दिनानिमित्ताने समस्त वैष्णवांचा मेळावा भरणार आहे. वारकरींच्या आदरातिथ्यासाठी खोपोली नगरपालिका, खोपोली प्रशासनासह विविध राजकीय सामाजिक संस्था, मंडळे आनंदाने समाविष्ट होत आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यात कोकणातील वारकरीही मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. खालापूर तालुकासहित संपूर्ण रायगड जिल्ह्यातील वारकरी मागील दोन तीन दिवसांपासून खोपोलीला मुक्काम करून माऊलींच्या गावाला निघत आहेत. खोपोली मुक्कामी आलेल्या सर्वच वारकरी दिंड्यांचे माजी नगराध्यक्ष रामदास शेंडे आणि माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे मित्रपरिवाराने जोरदार स्वागत करीत चहा पाण्याची व्यवस्था बोरघाटात केली. कोकणातून येणाऱ्या सर्व दिंड्या एकाच ठिकाणी राहण्यासाठी सभामंडप उभारून शौचालयासह सर्व अद्ययावत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संकल्प असल्याचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी बोलताना सांगितले. माऊलीच्या गावी जाऊन मनोभावे भक्ती व दर्शन घेण्यासाठी रायगडमधील दीडशेच्या वर पायी दिंड्या व हजारो वैष्णवांनी खोपोलीला मुक्काम करून आळंदीच्या दिशेने हरिनामाचा गजर करत मार्गक्रमण सुरू केले आहे. यात खालापूर तालुक्यातील प्रमुख दिंड्यांच्या माध्यमातून दहा हजाराच्या वर वारकरी समाविष्ट आहेत. माजी नगराध्यक्ष रामदास शेंडे संचालित भैरवी शिक्षण विकास संस्था मूळ गाव व माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी दरवर्षीप्रमाणे दिंड्यांचे मनोभावे स्वागत करून चहा पाण्याची व्यवस्था केली होती. दरवर्षी शेंडे कुटुंबीय दिंड्यांमधील वारकऱ्यांसाठी चहा पाण्याची व्यवस्था करतात, म्हणून रामदास शेंडे आणि कुलदीपक शेंडे यांचे श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. श्रीनगराध्यक्ष असताना पुण्यात गेलो होतो, त्यावेळी वारकऱ्यांसाठी व्यवस्था आणि स्वागत पाहून आपण कोकण दिंडीचे खोपोलीत स्वागत केले पाहिजे अशी संकल्पना तीस वर्षांपूर्वी केली होती. आजही ती परंपरा चालू असून कुलदीपक आणि केतन दोघांनीही ही परंपरा कायम ठेवत सहभागी होतात, याचा मनस्वी आनंद होत आहे.
संजीवन समाधी सोहळ्यासाठी मार्गस्थ होतो. यावर्षी या सोहळ्याचं अडतीसावं वर्ष आहे.
आज हजारो वैष्णव माऊलींच्या भेटीला, माऊलींच्या दर्शनाला जात आहेत. कुठेतरी बोरघाटामध्ये शेंडे कुटुंबियातर्फे रामदास माजी नगराध्यक्ष रामदासजी शेंडे यांच्या माध्यमातून ही जी काय सेवा होती, या त्या सेवेबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर या परिवाराचा विचार जर केला तर हा परिवार संप्रदायाच्या दृष्टिकोनातून अनेक वर्ष या कोकण दिंडी विभागाशी जोडलेला आहे. कदाचित आपल्याला ज्ञात असेल अथवा नसेल, पण सन्माननीय श्री रामदासजी शेंडे साहेब या खोपोली नगरीचे माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते हे पंढरपूर संस्थेचे या संस्थेचे विश्वस्त पदावर अर्थात कार्याध्यक्ष पदावर काम करतात. आणि हीच वारकरी संप्रदायाची जी जोपासना आहे, आदरणीय कुलदीपकजी शेंडे साहेब असतील, त्यांचे बंधुराज असतील आणि समस्त शेंडे परिवार अनेक वर्षे या ठिकाणी करतोय. खरं तर शास्त्र असं सांगतं की भुकेलेला आपण खाऊ दिला पाहिजे, जेवण दिलं पाहिजे, ज्याला तहान लागली त्याला तहान पाणी दिलं पाहिजे. आणि अनेक वर्षाची परंपरा या ठिकाणी हे परिवार जोपासतं. घाट रस्ता चढत असताना चालता चालता या माऊ वारकऱ्यांना भूक लागलेली असते. नेमकं याच वेळेला या परिवाराच्या वतीने अनेक वर्ष या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केली जाते. हा कोकण दिंडी करता केवळ नसून तर जेवढ्या दिंड्या रायगड जिल्ह्यातून माऊलींच्या समाधी सोहळ्यासाठी मार्गस्थ होतात त्या सगळ्यांकरता हे परिवार नेहमीच तत्पर राहतं आणि ह्या अन्नदानाच्या माध्यमातून, अल्पोपहाराच्या माध्यमातून ही सेवा गेली अनेक वर्ष हा परिवार या ठिकाणी देत असतो.
यामध्ये काहीच शंका, काहीच वावगं ठरणार नाही की कुठेतरी ही पांडुरंगाची सेवा, श्रींची सेवा कुलदीपक शेंडे किंवा शेंडे परिवाराच्या मार्फत होते, याच्यामध्ये काहीच वावगं ठरणार नाही.
नक्कीच ज्या त्या परिवाराच्या माध्यमातून हा जो भाव आहे अत्यंत आत्मीयतेचा आहे. आपण करत असलेलं सामाजिक कार्य राजकीय क्षेत्रामध्ये हे परिवार अगदी मोठ्या प्रमाणात सगळ्या ठिकाणी प्रचलित आहे, परंतु वारकऱ्यांची सेवा घडणं जेणेकरून आपण माऊलींच्या भेटीसाठी समजा आपल्याला राजकीय व्यापामुळे जाता येत नसेल तरी सुद्धा जाणाऱ्या लोकांसाठी आपण काहीतरी देऊ शकतो, जेणेकरून आपली सेवा माऊलींच्या चरणी रुजू व्हावी, हा या परिवाराचा अंतःकरणातला पवित्र भाव आहे. आणि त्या अनुषंगाने हा परिवार दरवर्षी या ठिकाणी भाविकांची सेवा करतो. तुकोबारायांच्या संतोक्तीप्रमाणे बोलायचं झालं तर तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम, संतांची सेवा ही परमात्म्याला आवडते आणि ही सेवा देवापर्यंत पोहोचते. हा या परिवाराचा अंतःकरणातला सात्विक भाव आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
रामकृष्ण.